नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण पहिले त्याची सुरुवात करणार आहोत. तर तत्पूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येईल. आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरू करूयात. चला, प्रकरण पहिले, दोन चलातील रेषीय समीकरणे. आता यावर्षी आपण या धड्यामध्ये काय शिकणार आहोत तर दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्याच्या पद्धती. यामध्ये पहिली पद्धत आहे आलेख पद्धत आणि दुसरी आहे क्रेमरची पद्धत. त्यानंतर दुसरं आपण काय शिकणार आहोत, दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे आणि एक सामायिक समीकरणांचे उपयोजन. उपयोजन म्हणजे त्याचं कारण, किती का तयार करायची, हे आपण शिकणार आहोत. आता समीकरण म्हणजे काय हे तुम्हाला आधी मी सांगते, जे तुम्हाला माहीतच आहे तरी पण पुन्हा एकदा. आणि दोन चलातील रेषीय समीकरणांची व्याख्या पण तुम्हाला माहीत आहे, नसेल माहीत तर सांगते. आता समीकरण म्हणजे काय असतं तर हे बघा, इथे x अधिक वाय, सॉरी x अधिक 8 बरोबर 20, हे काय झालं, <coughs> एक समीकरण झालं. कसं तर ज्या समीकरणाच्या दोन्ही बाजूंची किंमत सारखी असते, एकसारखी असते, त्याला काय म्हणतात, समीकरण असे म्हणतात. म्हणजे x हे काय आहे, चल आहे, 8 ही संख्या काय आहे, स्थिर संख्या आहे आणि बरोबर 20 आहे. म्हणजे बरोबरच्या संख्येच्या बरोबरच्या चिन्हाच्या पुढची संख्या आणि त्याच्या आधीची संख्या ह्या दोघींची बेरीज किंवा या दोन संख्या ज्या आहेत त्या सारख्या असल्या पाहिजेत, तेव्हा त्याला आपण समीकरण असे म्हणतो. आता चल म्हणजे काय हे आता आपण थोडक्यात बघूयात. इथे हे एक उदाहरण मी तुम्हाला दाखवते. 6x अधिक 7y बरोबर 14, हे काय आहे, एक रेषीय समीकरण आहे. आता चल म्हणजे काय की ह्या चल म्हणजे हे x आणि हे y जे दिसतात ना तुम्हाला, ह्याला आपण चल असे म्हणतो आणि हे इंग्रजी अक्षरांनी दाखवतात. तर ज्यावेळेला A पासून Z पर्यंत जी काही इंग्रजी अक्षरं ह्या सहगुणकाबरोबर घेतलेली असतात तेव्हा त्याला काय म्हणतात, चल असं म्हणतात. आणि ही 6 आणि ही 7 काय आहेत, त्याचे सहगुणक आहेत. म्हणजे हे बघा, आता हा x आणि हा y काय आहे, हे चल आहे आणि 6 आणि 7 ह्या संख्या त्याच्या सहगुणक आहेत. आणि मग हे 6x आणि हे 7y असं हे काय म्हणजे 6x हे म्हणजे चल आणि सहगुणक यांचं मिळून तयार होतं पद.
म्हणजे आता चल काय इथे सहगुणक काय दिलं आहे आपल्याला 6 आणि हा चल काय आहे x आहे. मग हा 6x म्हणजे हा हे मिळून काय तयार झालं, पद तयार झाले. इथे हा सहगुणक किती आहे, 7 आहे आणि चल काय आहे, y आहे. मग 7y यांचं मिळून काय तयार होतं, पद तयार होतं. आता तुम्हाला मी दोन चलातील रेषीय समीकरणांची व्याख्या सांगते. आता दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे काय, तर ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरली जातात आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असे म्हणतात. म्हणजे आता हे बघा, दोन चल म्हणजे कुठली वापरतात आपण इथेच बघूयात. हे x आणि y ही दोन चल समीकरणात वापरली जातात आणि प्रत्येक पदाची म्हणजे हे x हे एक पद आहे, सॉरी 6x हे पद आहे, 7y हे एक पद आहे. तर यातल्या प्रत्येक पदाची म्हणजे ह्याची कोटी 1 म्हणजे डोक्यावरती आणि ह्या 6xची कोटी किती 1 आणि ह्या 7yची कोटी किती 1. या प्रत्येक पदाची कोटी एकच असली पाहिजे. तर त्याला काय म्हणतात, त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतात. आता हे आपण 9वीच्या वर्गात म्हणजे मागच्या वर्षीच आपण हे सगळं शिकलेलो आहोत, हे तुम्हाला माहीत आहे. आता आपण फक्त त्याची उजळणी करतोय हे सगळं शिकून, म्हणजे पुढे आपल्याला अभ्यास करायला सोपं जाईल. आता पुढे बघूयात. आता हे बघा, ax अधिक by अधिक c बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरणांचे सामान्य रूप आहे. येथे a, b, c या वास्तव संख्या असून a आणि b एकाच वेळी 0 नसतात हे आपल्याला माहीत. त्यांनी आपल्याला काय सांगितले, ax अधिक by अधिक c बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरणांचं सामान्य रूप आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग येथे a आणि b या काय सांगितल्यात त्यांनी आपल्याला वास्तव संख्या, ए बी आणि सी या काय सांगितल्यात आपल्याला त्यांनी वास्तव संख्या. आता वास्तव संख्या म्हणजे कुठल्या असतात, तर ही 2, वजा 4, 1.5, करणी 3 आणि 4/9 ह्या काय आहेत आपल्या वास्तव संख्या आहेत. आणि ए आणि बी हे एकाच वेळी 0 कधी नसतात, म्हणजे A is not equal to 0 आणि B is not equal to 0 एकाच वेळी हे कधी नसतात 0, हे आपल्याला माहीत आहे, हे आपण शिकलेलो आहोत. आता उदाहरण काय दिले त्यांनी, 3x बरोबर 4y वजा 12 या समीकरणाचे 3x वजा 4y अधिक 12 बरोबर 0 हे सामान्य रूप आहे. म्हणजे आता हे बघा, इथे त्यांनी काय केले आपल्याला दिसेल की हे 3x बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला आहेत आणि उजव्या बाजूला 4y वजा 12 आहेत. ते त्यांनी हे अधिक 4y वजा 12 हे काय केलेत त्यांनी बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला घेतलेत, उजव्या बाजूला होते ते. मग आता आपल्याला हे माहीतच आहे की जेव्हा संख्या डाव्या बाजूकडून उजवीकडे जाते किंवा उजव्या बाजूकडून डावीकडे जाते बरोबर चिन्हाच्या, त्यावेळेला त्यांच्या अधिकचं वजा होतं, वजाचं अधिक होतं, म्हणजे त्यांच्या चिन्हांमध्ये काय होतो, बदल होतो. मग आता ह्या उदाहरणाचं, या समीकरणाचं जर आपण लिहिलं व्यवस्थित तर 3x वजा 4y म्हणजे ह्या अधिक 4yचा तिकडे डावीकडे जाऊन वजा 4y झाला आणि ह्या वजा 12चा डाव्या बाजूला जाऊन अधिक 12 झाला बरोबर 0. हे या समीकरणाचं काय आहे, सामान्य रूप आहे. तर याची उजळणी करण्यासाठी आपण हे खालील काहीतरी खाली ह्या ज्या काही कृती दिल्या आहेत, ही जी काही उदाहरणं दिलेली आहेत त्या ही उदाहरणं त्यासाठी सोडवणार आहोत. म्हणजे आपल्याला अजून लक्षात राहील की दोन चलातील रेषीय समीकरण कसे असते ते. आता पहिलं समीकरण बघा, 4m अधिक 3n बरोबर 12. आता त्यांनीच दिलेलं आहे की हे काय आहे, दोन चलातील रेषीय समीकरण आहे. ते कशावरनं आहे, तर चलाचा जो म्हणजे पदाचा जो पदाची जी कोटी आहे ती 1 आहे. हे काय करतं, ही एक अट पूर्ण करतं. त्यानंतर चल जे आहे एम आणि एन यांचा जो सहगुणक आहे तो 0 नाही आहे. ही पण एक अट त्यातली आपली पूर्ण झाली. आणि त्या ज्या वास्तव म्हणजे ह्या काय आहेत, वास्तव संख्या आहेत. चलाच्या सहगुणक ह्या काय आहेत, वास्तव संख्या आहेत. म्हणजे ए बी सी ह्या सगळ्या काय आहेत, वास्तव संख्या आहेत. म्हणून हे काय आहे, दोन चलातील रेषीय समीकरण आहे. आता 3x वर्ग वजा 7y बरोबर 13. आता हे काय आहे, रेषीय समीकरण नाही आहे, कारण याची कोटी जी आहे चलाची ती वायची 1 आहे, पण 3xचा वर्ग आहे, म्हणजे एक्सची कोटी किती येते, 2 येते. म्हणून हे काय आहे, दोन चलातील रेषीय समीकरण नाही. आता करणी 2x वजा करणी 5y बरोबर 16, हे पण काय आहे, दोन चलातील रेषीय समीकरण आहे. आता 0x अधिक 6y वजा 3 बरोबर 0. आता यामध्ये हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही होतं, हे एक चल रेषीय समीकरण होतं, कारण ह्या शून्यमुळे ह्या एक्सचा काहीच उपयोग होत नाही, हे एक्स राहतच नाही, फक्त काय राहतं 6y वजा 3 बरोबर 0, म्हणून हे एक चल समीकरण होतं. आता 0.3x अधिक 0y वजा 36 बरोबर 0 हे सुद्धा काय आहे, दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण इथे वायला सहगुणक काय आहे, 0 आहे, त्यामुळे हे पण दोन चलातील रेषीय समीकरण नाही. म्हणजे राहतं काय इथे 0.3x वजा 36 बरोबर 0. आता इथे बघा 4 छेद एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 4. तर हे विद्यार्थ्यांना वाटणार की इथे 1 आहे घातांक, तर हे दोन चलातील रेषीय समीकरण असू शकतं, पण नाही. जेव्हा हे छेदात आहेत एक्स आणि वाय, ते जेव्हा वरती अंशात जातात तेव्हा त्यांचं जे घातांकाचं चिन्ह आहे ते अधिकचं वजा होतं, चिन्ह बदल होतो. म्हणून चार एक्सचा वजा एक अधिक पाच वायचा वजा एक बरोबर म्हणजे कोटी त्यांची बरोबर 4, म्हणजे घातांक ऋण आहेत, धन नाही आहेत, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. आता इथे बघा चार एक्स वाय वजा पाच वाय वजा आठ बरोबर 0, हे सुद्धा दोन चलातील रेषीय समीकरण होत नाहीत, कारण पाच वाय म्हणजे हा वाय हा 5 या सहगुणकाचा एक चल आहे, पण ह्या 4चा दोन चल दिली आहेत त्यांनी एक्स आणि वाय, यामुळे हे दोन चलातील रेषीय समीकरण होत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. मला अशी आशा आहे की तुम्हाला हे एवढं शिकवलेलं सुरुवातीची ओळख ही तुम्हाला लक्षात आली असेल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे जे काही आहे तो टॉपिक बघूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.